नमस्कार, मी श्रद्धा सावंत लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मराठी राजभाषा दिनानिमित्ताने मनसेने ग्रंथोत्सव दोन हजार चोवीस मराठी व इंग्रजी पुस्तकांचे भव्य प्रदर्शन भरवण्यात आले आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी ते दिनांक सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत आयोजले आहे. हे प्रदर्शन यमुनाबाई हिर्लेकर चौक, रुईया कॉलेजसमोर, माटुंगा येथे भरवण्यात आले आहे. इथे विविध पुस्तके, आध्यात्मिक ग्रंथ, अनेक साहित्यिकांची पुस्तके विक्री व प्रदर्शनासाठी ठेवले आहेत. या ग्रंथोत्सवाचा नागरिक, विद्यार्थी, ग्रंथप्रेमी व साहित्य या रसिकांनी जरूर लाभ घ्यावा. तुमच्या इथेही असे उत्सव चालू असतील तर आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि लोकनिर्धार चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.